ताज्या घडामोडीसाठी INDIACHA AWAJ NEWSला लाईक व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
रामजन्मभूमी अयोध्या येथे श्री रामलल्ला प्राण प्रतिष्ठापना निमित्त इचलकरंजी शहर अयोध्यामय. जय श्रीरामाचा अखंड जयघोष, पारंपरिक वाद्याचा गजर, लेझिमच्या ठेक्यावर धरलेला ताल आणि हजारोच्या संख्येने सहभागी रामभक्तांच्या साक्षीने इचलकरंजीत आमदार प्रकाश आवाडे यांच्या मार्गदर्शनाखाली श्री काळा मारुती आरती भक्त मंडळाच्या वतीनं भव्य अशी शोभायात्रा व पालखी मिरवणूक काढण्यात आली. भगव्या साड्या, भगवा कुर्ता, झेंडे, टोप्या यामुळे संपूर्ण शहर भगवेमय होऊन गेलं होतं. यामध्ये महिलांचा सहभाग लक्षणीय होता. रामजन्मभूमी अयोध्या येथे सोमवारी बावीस जानेवारी पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या हस्ते श्री रामलल्लाच्या मूर्तीची प्राण प्रतिष्ठापना होत आहे. या सोहळ्यामुळे संपूर्ण देशात उत्साह संचारला असून या निमित्ताने सर्वत्र विविध कार्यक्रम व उपक्रमाचं आयोजन करण्यात येत आहे. या अविस्मरणीय सोहळ्याच्या पूर्वसंध्येला आमदार प्रकाश आवाडे यांच्या मार्गदर्शन व सहकार्याने श्री काळामारुती आरती भक्त मंडळाच्या वतीनं शोभायात्रा व पालखी मिरवणुकीचं आयोजन करण्यात आलं होतं. दुपारी श्री काळामारुती मंदिर येथे प्रभू श्रीराम आणि रामभक्त हनुमान यांची आरती व पालखीचं पूजन आमदार प्रकाश आवाडे व सौ किशोरी आवाडे यांच्या हस्ते जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर राहुल आवाडे, प्रकाश तत्वाडे, प्रकाश मोरे, स्वप्नील आवाडे, सौ मौसमी आवाडे, सौ वैशाली आवाडे, सौ उर्मिला गायकवाड, शेखर शहा यांच्या उपस्थितीत शोभायात्रेचा शुभारंभ करण्यात आला. त्यानंतर ही शोभायात्रा आर आ पाटील शाळा, काजवे हॉस्पिटल, श्री शिवतीर्थ, कॉम्रेड मलाबाते चौक, महात्मा गांधी पुतळा, झेंडा चौक, गुजरी कॉर्नर मार्गे गावभागातील राम जानकी मंदिर येथे आल्यानंतर महाआरती होऊन शोभायात्रेची सांगता करण्यात आली. यात्रेदरम्यान शिवतीर्थ, कॉम्रेड मलाबादे चौक आणि झेंडा चौक या ठिकाणी जेसीबीच्या द्वारे पालखीवर पुष्पवृष्टी करण्यात आली. शोभायात्रेत महिलांचे झांज पथक, लेझिम पथक याशिवाय संपूर्ण लव्याजम्यासह धनगरी ढोल, बँजो, बँड पथक आदी पारंपरिक वाद्याचा गजर अखंडपणे सुरू होता. वारकरी संप्रदाय आणि भजनी मंडळाच्या वतीनं श्रीरामाच्या जीवनकथेचा प्रसार केला जात होता. तर रथामध्ये राम, लक्ष्मण, सीता आणि हनुमान यांची वेशभूषा साकारण्यात आली होती. शोभायात्रा मार्गावर रस्त्यावर आकर्षक रांगोळी रेखाटण्यात आली होती. रस्त्याच्या दुतर्फा नागरिकांनी शोभायात्रा पाहण्यासाठी प्रचंड गर्दी केली होती. या शोभायात्रेत श्रींची पालखी, राम, लक्ष्मण, सीता यांची वेशभूषा केलेल्या भक्तांचा रथ, पाण्यात तरंगणारा राम सेतूचा दगड, मंदिराच्या प्रतिकृतीमागं वर खाली होणाऱ्या हनुमानाच्या प्रतिमेचा तांत्रिक देखावा याचा समावेश लक्ष वेधत होता.
या शोभायात्रेत अध्यात्म, परंपरा आणि विज्ञान याचा सुरेख संगम पाहायला मिळाल्याची चर्चा होती. INDIACHA AWAJ NEWSसाठी मुबारक शेख.